नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी. आजपर्यंत मी ज्या कथा फेसबुकवर किंवा इतरही माध्यमातून आपल्यासमोर आणल्या त्या सर्व कथांना तुम्ही खूपच प्रतिसाद दिला, खूप भरभरून प्रेम दिलं. आजपासून मी एक नवीन प्रयोग करत आहे. माझीच एक कथा कळा ज्या लागल्या जीवा याचं आजपासून मी आपल्यासमोर अभिवाचन करणार आहे. कथा क्रमशः स्वरूपात असल्याने अभिवाचनही अर्थातच क्रमशः स्वरूपात असणार आहे. आजपासून सुरुवात करते कळा ज्या लागल्या जीवा. लेखन आणि सादर करते मी अपर्णा कुलकर्णी. आज सुरू करते भाग एक. हॉस्पिटलमध्ये सियाच्या रूमबाहेर मी आणि माधव बसून होतो. असं अचानक काय झालं की हिचं बीपी इतकं लो झालं होतं? काल सकाळीसुद्धा असं काही जाणवलं नव्हतं की तिची तब्येत इतकी खराब आहे. नाहीतर आम्ही काल छोटी पार्टी जी घरी ठेवली ती ठेवलीच नसती. मी माधवकडे अगतिकतेनं बघितलं. त्याने माझा हात हातात घेत हलकासा दाबत म्हटलं, मालू काळजी करू नकोस, काही होणार नाही तिला. हल्ली या मुलांना किती प्रेशर्स असतात, असेल काही टेन्शन, don't वरी, होईल लवकरच ती बरी. लहानपणापासून ते आत्तापर्यंत मी कधीही आजारी पडलेलं नाही पाहिलंय रे तिला. कधी क्वचित थोडा ताप आला तर तेही तिला सहन होत नाही. काल तिच्याकडे बघवत नव्हतं रे मला. माधवने मला हलकंसं थोपटलं. सिस्टरने औषधांची यादी आणून दिली म्हणून माधव ती औषधं आणण्यासाठी म्हणून बाहेर पडला. सुमित का नाही आला अजून? आज तर रविवार आहे, ऑफिसही नाही. मग बहीण हॉस्पिटलमध्ये आहे म्हटल्यावर लवकर उठून यायला नको होतं? हल्ली त्याचं काय बिनसलंय तेच कळत नाही. काल सुद्धा पार्टीत सगळे किती हसत खेळत होते, पण हा मात्र सगळ्यात असून नसल्यासारखा. माझ्या संसाराला कुणाची दृष्ट लागली? सगळं काही किती परफेक्ट होतं. अगदी स्थिर असलेल्या माझ्या आयुष्यात गेल्या चार पाच वर्षांपासून ही कसल्या वादळाची चाहूल लागते. वरवर पाहता सगळं काही अलबेल वाटत होतं, पण सिया आणि सुमित या चार पाच वर्षात बदलत चाललेत हे मात्र जाणवलं होतं. आमच्यापासून ते दूर होत आहेत हेही कळत होतं, पण म्हणजे नेमकं काय आणि का ते कळत नव्हतं. माधवला बोलून दाखवलं तर तो म्हणायचा, अगं आता आपण रिटायर्ड झालो, रिकामपण खूप आलं आहे आणि त्यामुळे हे नको ते विचार तू करतेस.
देवा, माधव म्हणतो ते तसंच असू दे रे, खरंच हे माझे मनोभ्रम असू देत. किती सुरक्षित आणि आदर्श आयुष्य जगलो आपण, ते तसंच राहू दे. माझ्याही नकळत मी डोळे मिटून हात जोडले. राहून राहून कालची संध्याकाळ माझ्या डोळ्यासमोर येत होती. नवराई माझी लाडाची लाडाची ग, आवड हिला चंद्राची चंद्राची ग. गाण्याच्या तालावर सगळेजण नाचत होते. गप्पा, थट्टा, मस्करी या सगळ्याला उधाण आलं होतं. लग्नाला पस्तीस वर्ष पूर्ण झाली म्हणून एक छोटीशी पार्टी ठेवली होती, अगदी घरच्या घरी. अगदी जवळचे मोजकेच लोक जे मुंबईत आल्यापासून बरोबर होते ते सगळे. दिनू आणि स्नेहल, गीता आणि प्रवीण. रघु तर आता आमच्यात नव्हता, पण नंदिनी आली होती. तिला एकटं वाटू नये याची आम्ही सगळेच नेहमीच काळजी घेत असू. तिचा तेजस आणि सिया सुमित बरोबरचे. सिया आणि सुमितची आम्हाला काळजी नव्हती, पण तेजसचं तसं नव्हतं. रघु गेल्यानंतर तो जास्तच बिथरल्यासारखं वागत होता. चांगली असलेली नोकरी सोडून कुठल्या तरी शाळेत शिकवायला जात होता. नंदिले नंदिनीला त्याची काळजी होतीच, पण ती कधी तिनं दाखवली नाही. रघुने एवढं कमवून ठेवलं होतं की त्याला हवं ते करण्याची लिबर्टी होती. कधी काही समजून सांगायला गेलं की त्याचं उत्तर ठरलेलं, एवढे पैसे आहेत जवळ म्हणून जायचे थांबले का बाबा? एक हार्ट अटॅक आला आणि खेळ खलास. सगळं इथेच सोडून जायचंय, मग कशाला एवढा आटापिटा? दिनू आणि स्नेहलला स्वतःचं असं मूलबाळ झालं नाही. मग त्यांनी सईला दत्तक घेतलं आणि सई त्यांचा जीव की प्राण होती. अतिशय गुणी, हुशार आणि तितकीच देखणीही. त्या दोघांचं विश्वच तेवढं होतं. सईपासून सुरुवात होत असे आणि सईपाशी येऊन विषय संपत असे. खरं तर त्यांच्या मनात सुमित होता खूप सईसाठी, पण त्यांनी ते कधी बोलून दाखवलं नाही उघडपणे. पण मला समजत असे, माधवलाही कळतच होतं. आम्ही दोघांनी सुमितशी खूप वेळा बोलण्याचा प्रयत्न केला, पण सुमितच्या डोक्यात काय चाललं आहे याचा अंदाजच येत नव्हता. कधीही विषय काढला की प्लीज तुम्ही सियाचं बघा ना आधी, काय माझ्या मागे लागलाय, असं म्हणून तो विषय उडवून टाकत असे. गीता आणि प्रवीणचंही मस्त चाललं होतं. त्यांच्या दोन्ही मुलींची लग्न झाली होती आणि ते दोघे आजी आजोबा झाले होते. आम्ही पण तर आजी आजोबा झालो आहोत. सुयशला अमेरिकेत जाऊन आता दहा वर्ष झाली. माया आणि त्याच्या लग्नालाही दहा वर्ष झाली. दिवस काय पटापट उडून जातात. मायराच आता आठ वर्षांची झाली. खरंच सांगते, जगातलं सगळ्यात मोठं सुख म्हणजे तुमचं नातवंड तुमच्या अंगा खांद्यावर खेळणं.
परदेशीही तिच्यामुळे दिवस अगदी सहज जातो. आज फोन येईलच त्यांचा. सुयश खूपच हळवाय. प्रत्येक वेळी बोलताना त्याचा गळा भरून येतो. माया मात्र त्या मानाने पक्की आहे. ती आहे म्हणून सुयशची काळजी नाही. ती बरोबर हँडल करते त्याला. सुरुवातीपासूनच अमेरिकेत शिकायला जायचं त्याचं ठरलेलं होतं. आम्हीही त्याच्या स्वप्नांच्या आड आलो नाही. आज तो तिकडे सेटल्ड आहे आणि आम्हाला त्याचा आनंदच आहे. हल्ली सगळं किती सोपं झालंय ना. हवं तेव्हा व्हिडिओ कॉल, हवं तेव्हा पाहता येतं, बोलता येतं. तीन चार महिने तिकडे जाऊन राहूनही येतो आम्ही. आजही येईलच त्याचा व्हिडिओ कॉल. अरे बापरे, माझा फोन कुठे ठेवलाय? त्याचा कॉल आला तर कळणारही नाही. मी माधवजवळ जाऊन आलेच असं खुणावून आत गेले. अजून फोन आला नव्हता. हायसं वाटलं. जेवणाची तयारी कुठवर आली आहे ते बघितलं. सगळी तयारी झालेली होती. खिडकीतून सगळ्यांकडे पाहिलं. सगळे खूप खुश वाटत होते. मलाही खूप कृतार्थ वाटत होतं. या क्षणी मी खूप समाधानी आणि सगळ्यात सुखी होते. देवा, या क्षणी जर मला मरण आलं तर हरकत नाही. छे, आजच्या दिवशी हे काय भलतेच विचार. मी मान झटकली, त्याबरोबर विचारही झटकून टाकले. चला चला, जेवण तयार आहे. केक कटिंग झालं आणि सगळे जेवायला बसले. पण इतका वेळ लक्षात न आलेली गोष्ट माझ्या लक्षात आली. सिया नुसताच पुलाव चिवडत बसली होती. तिचं अजिबात जेवणात लक्ष नव्हतं. मी तिच्या हातावर हात ठेवत विचारलं, काय झालं? कुठं काय? तुझं जेवणात अजिबात लक्ष नाहीये म्हणून विचारलं. ओह कमॉन आई, आता काय मला भरवणार आहेस का? ती खुसफुसली. अगं हो, चिडतीयस का एवढं? मी अगदी सहज विचारलं ना. तिने जरा रागात माझ्याकडे बघितलं आणि तो विषय तिथेच सोडला. दारावरची बेल वाजली. यावेळी कोण आलं असं म्हणतच माधवने दरवाजा उघडला तर दारात तेजस उभा. हातात दोन गुलाबाची फुलं होती. हसतच तो म्हणाला, मी येऊ शकतो ना? Yes my boy, you are always welcome. ये ये, थोडं लवकर यायचं ना. केक कटिंग झालं, जेवणं झाली. असू दे, मी जेवायला बसेन आता. आणि हो, ही फुलं तुमच्यासाठी बरं का. माझ्या पगारात मी एवढंच अफोर्ड करू शकतो. Many many happy returns of the day. त्या फुलांबरोबर एक हाताने लिहिलेलं सुंदर असं ग्रीटिंग त्याने दिलेलं होतं. किती सुंदर होतं. गप्पांना अगदी ऊत आला होता. बारा वाजून गेले तरी उद्या रविवारच आहे म्हणून मजा चालली होती. कितीतरी दिवसांनी की महिन्यांनी, बहुतेक वर्षांनी आम्ही सगळे एकत्र जमलो होतो. एकत्र असण्याचं सुख प्रत्येक जण अनुभवत होता. कोणालाच त्यातून बाहेर यायचं नव्हतं.
सुयशचा फोन आला तेव्हा सगळे किती उत्साहाने बोलले. तो मात्र थोडासा इमोशनल झाला होता. त्याचा फोन चालू असतानाच सिया खाली कोसळली होती आणि मी तर घाबरूनच गेले. तिला गाडीत घालून हॉस्पिटलमध्ये आणलं खरं, पण दोन वाजता कोणी डॉक्टर अवेलेबल नव्हते. शिकाऊ डॉक्टरने फोन करून पेशंटचं बीपी लो झालं असल्याचं सांगितलं आणि डॉक्टरांनी फोनवरून दिलेल्या सूचनेनुसार त्यांनी उपचार सुरू केले होते. तासाभरात सी सिया स्टेबल झाली आणि मी आणि माधवने सगळ्यांना घरी जायला सांगितलं. पण सुमित सकाळी लवकर यायला हवा होता. का नसेल आला? त्याला काळजी कशी नाही वाटली? हल्ली तो जरा अलिप्तच झालाय. काय चाललंय त्याच्या मनात काही कळत नाही. मी सियाचे नातेवाईक कोण आहेत? आवाज आला तशी मी धावतच गेले. येस येस, मी आई आहे तिची. डॉक्टर बोलवत आहेत तुम्हाला. मी आत गेले. सियाला शांत झोप लागली होती. मला पाहताच डॉक्टर म्हणाले, वेल, तुमच्या जावयाला बोलवा, गुड न्यूज आहे, शी is pregnant. डॉक्टरांचं बोलणं कानात शिसं ओतल्यासारखं भासलं. पायाखालची जमीन सरकली. अवघं जग माझ्या भोवती फिरायला लागलं आणि मी मटकन खाली बसले. क्रमशः भाग एक समाप्त. लेखन आणि सादर करती मी अपर्णा कुलकर्णी. कळा ज्या लागल्या जीवा.